नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे Rajan sawant R C चॅनलमध्ये. आणि आज जी आपण property पाहत आहोत ही आहे thane ईस्टला आनंद टॉकीजच्या बाजूला. स्टेशनपासून अगदी पाच मिनिटांवरती ही property अवेलेबल आहे. सेवन फ्लोअरची बिल्डिंग आहे, ओ सी रिसीव आहे. सेवन फ्लोअरवरती सेवन झिरो वन हा फ्लॅट अवेलेबल आहे, ज्याचा कार्पेट एरिया आहे चारशे नव्वद. हा आहे one B H K flat. समोर तुम्ही पाहताय हा आहे प्रशस्त असा हॉल, समोरच विंडो दिलेली आहे, बाजूला लिफ्ट पाहू शकता. या फ्लॅटची जी प्राइस आहे ही प्राइस निगोशिएबल प्राइस आहे. व्हिडिओच्या शेवटी विथ कॉन्टॅक्ट नंबर प्राइस दिलेली आहे. हॉलमधील विंडो तुम्ही पाहू शकता. स्टेशनपासून अगदी पाच मिनिटांवरती ही बिल्डिंग आहे. या बिल्डिंगमध्ये हा वन बी एच के एकच फ्लॅट राहिलेला आहे, ज्याचा कार्पेट एरिया आहे चारशे नव्वद. हॉलमधील स्पेस तुम्ही पाहू शकता. आता आपण किचन पाहूया. समोर तुम्ही पाहता हे आहे किचन. एल टाईपमध्ये किचन आहे. किचनमधील स्पेस पाहू शकता. किचनला छोटीशी विंडो दिलेली आहे. हा फ्लॅट कोणाला आवडले असल्यास व्हिडिओच्या शेवटी कॉन्टॅक्ट नंबर दिलेले आहेत, कॉन्टॅक्ट करून या फ्लॅटची व्हिजिट करू शकता, अधिक माहिती घेऊ शकता. समोर तुम्ही पाहता हे आहे कॉमन टॉयलेट बाथरूम. इथे थोडीशी जागा दिलेली आहे. बिल्डिंगची ओ सी रिसीव्ह झालेली आहे. फ्लॅटची प्राइस ही निगोशिएबल प्राइस आहे. आता आपण बेडरूम पाहूया. बेडरूममधील तुम्ही स्पेस पाहू शकता, समोरच विंडो दिलेली आहे. आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Rajan sawant R C चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा आहे बेडरूममधील स्पेस. समोरच बेडरूममधील टॉयलेट बाथरूम दिलेला आहे.
आणि ही property कोणाला आवडली असल्यास नक्की कॉल करा आणि property ची व्हिजिट करून अधिक माहिती घेऊ शकता. ठाणा ईस्ट आनंद टॉकीजच्या बाजूलाच ही बिल्डिंग अवेलेबल आहे. Thank you, धन्यवाद.